जय हिंद विद्यार्थी मित्रांनो, समर्थ कॅरियर अकॅडमीच्या आपल्या लाडक्या चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. बघा विद्यार्थ्यांनो, व्हिडिओचा थंबनेल बघून तुमच्या लगेच लगेच लक्षात आलं असेल की ॲक्च्युली आज सर काय बोलणार आहेत. हा व्हिडिओ तुमच्यासाठी बिलकुल महत्त्वाचा आहे, त्यामुळे हा व्हिडिओ तुम्ही अखेरपर्यंत बघा, म्हणजे सर्व जे माहिती आहे तुमच्यापर्यंत तुम्हाला समजून जाईल. विद्यार्थ्यांना तुम्हाला माहिती आहे, वनरक्षक भरतीचं खूप मोठं वारं चालू आहे. भरपूर गोष्टी विद्यार्थ्यांच्या अजूनसुद्धा डोक्यात बसत नाही आहेत किंवा माझं मला बोलवलं जाईल का नाही, छाती किती असली पाहिजे, हाईट किती असली पाहिजे, डॉक्युमेंटमध्ये भरपूर प्रॉब्लेम चालू आहेत. तर त्यामुळं विद्यार्थ्यांना डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन तुम्हाला माहीत आहे की सर्वप्रथम असं डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन आहे, त्यानंतर तुमची हाईट वगैरे आहे आणि हाईटनंतर ग्राउंडसाठी तुमची प्रोसेस चालू होणार आहे. तर ग्राउंडच्या पहिले डॉक्युमेंटमध्ये आणि आपल्या याच्यामध्ये हाईटमध्ये, चेस्टमध्ये, वजनामध्ये भरपूर विद्यार्थी अपात्र केलं जाते डॉक्युमेंटमध्ये सुद्धा आणि त्यांना वापस केला जाईल आणि जे विद्यार्थी त्याच्यामध्ये सिलेक्शन झाले अशा सर्व विद्यार्थ्यांना ग्राउंडसाठी मोका दिला जाईल. तर विद्यार्थी मित्रांनो, हा सर्व विषय तुम्हाला क्लिअर असला पाहिजे, त्यामुळे आम्ही व्हिडिओच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत पूर्ण पोहोचायची कोशिश करत असतो. त्यामुळे हा व्हिडिओ तुम्हाला अखेरपर्यंत पाहणं गरजेचं आहे. जर तुम्ही आमच्या चॅनलला नवीन असाल तर चॅनल तुम्हाला सबस्क्राईब करणं गरजेचं आहे, ते जेणेकरून प्रत्येक नवनवीन माहिती, नवनवीन व्हिडिओ ऑटोमॅटिकली तुमच्यापर्यंत पोहोचून जाईल. विद्यार्थी मित्रांनो बघा, आपण मेन विषयावर येऊया. वनरक्षक भरतीच्या ऑल महाराष्ट्रामधील विद्यार्थ्यांसाठी हा महत्त्वाचा विषय आहे. तुम्हाला क्लिअर माहीत असलं पाहिजे की तुम्ही पेपर तर दिला परंतु स्वतःची हाईट काही विद्यार्थी खूप कमी आहे, तर अशा विद्यार्थ्यांना त्या ठिकाणी अपात्र केलं जाईल. तर तुम्हाला कंपल्सरी मुलांसाठी हाईट किती असली पाहिजे हे माहीत असलं पाहिजे. मुलांसाठी 163 सेंटीमीटर तुमची हाईट असली पाहिजे आणि मुलींसाठी 150 एवढी हाईट असली पाहिजे. याच्यापेक्षा जर कमी तुमची काही पॉईंटनं जरी तुमची हाईट असेल तरी तुम्हाला या ठिकाणी अपात्र केला जाईल, तुम्हाला वापस केला जाईल. आणि त्यामध्ये तुमची चेस्ट पण मापल्या जाते. चेस्टमध्ये मुलांमध्ये 79 तुमची चेस्ट असली पाहिजे आणि फुगून 84, म्हणजे तशी नॉर्मल एक वेळ चेस्ट घेतील आणि त्यानंतर फुगवून घेतील. याच्यामध्ये जर तुमची चेस्ट कमी असेल तर तुम्हाला अपात्र केला जाईल. आणि जर काही काही मुलांची चेस्ट भरतच नाही, 79 पण नाही, तर त्यांना अपात्र केलं जाईल. आणि त्यानंतर ज्या काही मुलांना चेस्ट छाती फुगवताच येत नाही तर त्यांनासुद्धा या ठिकाणी अपात्र केलं जाईल. बघा विद्यार्थी मित्रांनो, जे विद्यार्थी ग्राउंडच्या पहिले डॉक्युमेंटमध्ये भरपूर विद्यार्थ्यांना डॉक्युमेंटमध्ये काही प्रॉब्लेम्स आहेत, स्पेलिंग मिस्टेक आहे, काही विद्यार्थ्यांमध्ये त्याच्याकडे ओरिजिनल डॉक्युमेंटच नाही, काही झेरॉक्स आहेत, अशा सर्व विद्यार्थ्यांना डिस्क्वालिफाय केलं जाईल, अपात्र केलं जाईल आणि त्यांना वापस केलं जाईल. त्यामध्ये काही विद्यार्थ्यांना ची हाईट बसत नाही, अशा सर्व विद्यार्थ्यांना अपात्र केलं जाईल. त्या ठिकाणी कुठल्याच गोष्टीची गुंजाईश राहणार नाही. आणि ज्या विद्यार्थ्यांची छाती फुगत नाही त्या विद्यार्थ्यांनासुद्धा अपात्र केलं जाईल. आणि काही विद्यार्थ्यांचं वजन बसत नाही, कसं आहे माहिती आहे का, एका कॅल्क्युलेशननुसार जर तुमचं वजन बसत नसेल तर मेडिकलच्या भाषेतून अशा विद्यार्थ्यांना कुपोषित समजलं जाते, तर त्या विद्यार्थ्यांनासुद्धा या ठिकाणी अपात्र केला जाईल. आणि याच्यामधून जे विद्यार्थी पात्र ठरतील अशा सर्व विद्यार्थ्यांना ग्राउंडला मोका मिळणार आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला माहीत आहे की डोक्यामध्ये जास्त कन्फ्युजन तुम्ही ठेवू नका. जर या लेवलला तुम्ही या गोष्टीची वाट पाहिली, तुम्ही पेपरमध्ये खूप अभ्यास केला, तुम्ही चांगली स्कोरिंग केली, तुमचं टायपिंग पण चांगलं येत आहे, परंतु असं नको व्हायला किंवा तुम्ही खूप मेहनत केली आणि त्या ठिकाणी गेले हाईटमध्ये कटले वापस. जर याच्यापेक्षा कमीवाले, मी तुम्हाला सांगितलं 163च्या कमीवाले मुलं सर्व अपात्र होतील. त्यानंतर मुली 150च्या खालच्या सर्व मुली अपात्र होतील आणि ज्या मुलांची जी चेस्ट आहे, छाती आहे 79च्या खाली आहे ते अपात्र होतील आणि ज्यांना छाती फुगवता येत नाही किंवा त्यांची 84च्या कमी आहे ते सर्व विद्यार्थी अपात्र होतील. त्यांना ग्राउंडला कुठल्याच प्रकारचा मोका मिळणार नाही. विद्यार्थ्यांना तुमच्या लक्षात आलं असेल, जर तुमच्या डॉक्युमेंटमध्ये सुद्धा त्रुट्या असतील, काही तुमच्याकडे ओरिजिनल डॉक्युमेंट नसतील, काही विद्यार्थ्यांचे डॉक्युमेंट गायब झाले आहे, काही विद्यार्थ्यांच्या जवळ काही डॉक्युमेंट स्पेलिंग मिस्टेक, असे सर्व विद्यार्थी अपात्र केले जातील. जास्तीत जास्त विद्यार्थी अपात्र कसे होतील असं त्यांचं पुरं ध्येय असते, कारण त्यांना बिलकुल क्लिअर विद्यार्थी समोर घ्यायचे असतात आणि त्याच्यानंतरच बाकीच्या जे विद्यार्थी पात्र ठरतील अशा सर्व विद्यार्थ्यांना ग्राउंडसाठी मोका मिळेल. परंतु सगळ्यात पहिले याच्यामध्ये पात्र होणं गरजेचं आहे. विद्यार्थ्यांनो, जर तुम्हाला याच्या व्यतिरिक्त सुद्धा काही तुमच्या डोक्यामध्ये डाऊट असतील तर अशा सर्व विद्यार्थ्यांनी तुम्हाला माहीत आहे की मी प्रत्येक व्हिडिओच्या माध्यमातून विद्यार्थ्यांसोबत जुळण्याची कोशिश करत असतो. तर तुम्हाला डाऊट असेल तुम्ही क्लिअरली मला सकाळी 9 ते रात्री 9पर्यंत कॉल करू शकता. मी जर तुमचा फोन रिसीव्ह नाही केला तर मी कॉलबॅक करत असतो. मला मिस कॉल सोडून द्यायचा, नाहीतर मला व्हॉट्सअपला मेसेज करायचा. माझा मोबाईल नंबर तुम्ही आतासुद्धा नोट करा, 7499323205 हा माझा मोबाईल नंबर आहे, हाच माझा कॉन्टॅक्ट नंबर आहे आणि हाच माझा व्हॉट्सअप नंबरसुद्धा आहे. तर विद्यार्थ्यांनो, जास्त कन्फ्यूज होऊ नका, आपलं डॉक्युमेंट क्लिअर ठेवा आणि हाईट तुम्हाला माहीतच असेल, हाईट हे कोणाच्या हातात नसते आणि हे काही वेळेवर वाढू शकत नाही. जर काही कन्फ्युजन नक्कीच मला कॉल करा आणि जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा. जर माझे विचार जे तुम्हाला जर आवडले, जर तुम्हाला असं वाटतं मग सर व्यवस्थित सांगतात, प्रत्येक वेळेस आपल्यासाठी व्हिडिओ बनवतात, आपल्यापर्यंत पोहोचायची कोशिश करत असतात, तर माझ्या चॅनलला नक्कीच तुम्ही सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त मराठी तरुणांपर्यंत शेअर करा. कुठल्याच गोष्टीचं कन्फ्युजन घेऊन तुम्ही तयारी करू नका. तुम्ही तयारी जर तुम्हाला याच्यापेक्षा डाएटमध्ये किंवा तयारी अधिक कशी कमी दिवसामध्ये कशी करायची हे जर तुम्हाला काही डाऊट असतील तुम्ही नक्कीच मला मेसेज करा, मी त्याच्यावरसुद्धा व्हिडिओ सोडायला तयार आहे, कारण आता कुठल्याच प्रकारची गुंजाईश नाही आहे आपल्याला. त्यामुळे विद्यार्थी मित्रांनो, जर तुम्हाला व्हिडिओ व्यवस्थित वाटला असेल तर नक्कीच शेअर करा, कमेंट करा आणि व्हिडिओला सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण हीच एनर्जी आम्हाला नवीन व्हिडिओ घेऊन तुमच्यासमोर यायची एक पॉझिटिव्ह थिंकिंग देत असते. बघा विद्यार्थी मित्रांनो, आमच्या पूर्ण शुभेच्छा तुमच्यासोबत आहेत की तुम्ही येणाऱ्या 2024ला यशाचं बहार घेऊन तुमच्या घरी खुश्या येवो आणि तुमचा हात सक्सेसच्या शिखराला लागो. Thank you. पुन्हा भेटूया आपण नवीन व्हिडिओमध्ये. Thank you. Jai Hind.